यशवंतराव मुक्त विद्यापीठ मधून तुम्ही दहावी केली दहावी नंतर पुढचं शिक्षण कस माझं म्हणजे सगळं शिक्षण जे आहे ते सगळं एक्स्टर्नलच झालेलं आहे मी कधीच कॉलेजला गेलो नाही म्हणजे ऍडमिशन झाल्यानंतर पण कधी कुठल्या कॉलेजला गेलो नाही मी सगळं एक्स्टर्नल शिक्षण घेतलं कारण जगणं माझ्यासाठी फार महत्वाचं होतं लहान बहिणीचं लग्न होत त्याच्यानंतर लहानपणापासून बघत आलो होतो आमच्या मोठ्या भावाचं लग्न झालं त्यावेळेस आमची शेती घाण ठेवली होती वडिलांनी बहिणीचं लग्न झालं त्यावेळेस ते सालाने होते कर्ज फेडायला लग्नाचं आणि त्यांच्या बरोबर पण आम्ही लहान असताना तिथं जायचो त्यांच्याबरोबर वडिलांबरोबर ते अशोक डुकरे म्हणून होते वडू वडू गावचे ते संभाजी महाराजांचे तीर्थक्षेत्र आहे हळू त्या ठिकाणी ते अशोक डुकरे म्हणून होते तर त्यांच्या शेतीत आम्ही सालानी होतो वडील माझे ते बहिणीचं कर्ज लग्नाचं कर्ज फेडण्यासाठी माझ्या दोन नंबरच्या भावाचं ज्यावेळेस लग्न झालं मी स्वतः तीन वर्षे त्याचं कर्ज फेडलेलं भावाचं लग्नाचं कर्ज आणि त्याच्यानंतर परत माझं लग्न होतं माझ्या लग्नानंतर माझ्या बहिणीचं लग्नाचं होतं पण माझ्या लग्नाचं एवढं मला काही टेन्शन नव्हतं फक्त माझ्या बहिणीचं लग्न करायचं होतं आणि त्या काळामध्ये बहिणीचं लग्न करायचंय मग त्याच्यासाठी पण मला काहीतरी थोडीशी पुंजी जमा करावी लागेल असं माझं ध्येय होता पण मी मला प्रत्येक ठिकाणी पावलं पावली फक्त मला ठेसाच बसत गेल्या फक्त मला माझा चांगलपणाचा किंवा माझा समाजाने फक्त फायदाच घेत गेले मला ते कळत नव्हतं समजत नव्हतं पण माझा प्रत्येकाने फक्त नाही का फायदा कसा घेता येईल तेवढंच केलं हे तर काहीच नाही पण माझ्या घरच्यांनी पण माझा फायदा घेतला जे माझ्या बहिणीला कधी काही अडचण आली दाजींनी मारलं हाणलं की तिचा संसार सगळा मी दिला एखाद्या रविवारी किंवा एखाद्या दिवशी वेळ भेटेल तसं आलं महिन्यातून एकदा मग तिला कढई नाही लाटणं नाही पोळपट नाही त ता, तवा नाही अशा काही वस्तू असतील तर त्या हे करायचो तिला घेऊन द्यायचो आणि तिचं घर सारवणं घरावरती पत्र टाकणं अशा काही गोष्टी त्या करत राहायचो पण त्यातून पण जबाबदारी जी आहे माझा भाऊ फार विचित्र होता एकदा तर त्याने काय केलं ड्रायव्हर होता तो लोकाची गाडी केसन सनसवाडी मधली एक जीप गाडी होती कमांडर गाडी आणि ती त्यावेळेस पॅसेंजर शिट व्हायचं काम करायची ती गाडी ती गाडी पॅसेंजर सीट व्हायची काम करायची मग तो त्यांनी काय केलं दगडे घेतले दगडी गाडी खाली दगडी लावले त्याचे स्टिपनी नाही का चाक काढून घेतली भावाने माझे मध्ये असे म्हणजे पोटाने व्हायचे मग तो दोन दो नंबरचा भाऊ आम्ही आम्ही गेल्यानंतर मग त्यांनी ना, ना। सांगितलं की जे काही पैसे असतील ते थोडे थोडे पैसे करून देतो तुम्हाला पण त्याला काही मारू आणू नका काय करू नका असं त्याला सांगायचं निघून घ्यायचं मग तो पण महिना महिना दोन दोन महिने माझ्याकडेच राहायचा बुफकिल्ला माझेच राहण्याचे खाण्याचे वांदे असायचे मी वडिलांना घेऊन आलेलो वडिलांना घेऊन आलेलो म्हणजे माझ्या मोठ्या भावानी आणि मामांनी त्यांनी वडिलांवर कंप्लेंट दिलेली आई वारली होती आई कधी वारली म्हणजे तुम्ही साधारण सातवीला होतो म्हणजे सातवी सोडायच्या अगोदर आई वारली आमची आई विहिरीत पडून मारली जवळजवळ दोन दिवस आई विहिरीमध्येच होती आणि शोधशोध करण्याचा प्रयत्न केला मी गावाला नव्हतो भाऊ गावाला नव्हता गावाला कोणच नव्हतं फक्त वडील आणि आई होती आता ती कशी वारली काही माहीत नव्हतं आणि मग सगळ्यांनी वडिलांवर ब्लेम केला की के वडिलांनीच आईला मारली म्हणून त्यांच्या कंप्लेंट दिली लोणीकंदमध्ये पोलीस स्टेशनला आणि मग पोलिसांनी सांगितलं मला आईचं ज्यावेळेस पण पूर्ण अनुमोदन झालं सगळं कार्यक्रम झाल्यानंतर की वडिलांना अटक करावी लागेल असे तसं पण मला लहानपणापासून आईचं वडील वडिलांनी कधी मुलाला मुलगा समजलंच नाही कुठल्याच मुलाला कधीच प्रेम दिलं नाही पण मला त्यांना त्यांचं प्रेम मला पाहिजे होत की लहानपणीच आता आई तर दिली मग वडिलांना पण जेल झाली शिक्षा झाली तर कसं व्हायचं काय व्हायचं तर त्यावेळेला मी परत ते आमच्या सत्यवान जे दुकानात किराणा मालाचं चा दुकान चालवायचे त्यांच्याकडून त्यावेळेला मी पाच हजार रुपये घेतले लोणीकंद पोलीस स्टेशन मध्ये पाच हजार रुपये दिले आणि वडिलांना त्यावेळेस पुण्याला घेऊन गेलो जिथं मी राहायचो मामाकडं कारण ते लोक म्हणू शकत नव्हते की तुला सांभाळायचं सा, बापाला सांभाळायचं कारण मी सगळं सांभाळत होतो म्हणजे घरच मी चालवत होतो थोडक्यात त्यामुळे मी वडिलांना घेऊन गेलो तिथं वडिलांना घेऊन गेल्यानंतर वडिलांना तिथं सांभाळायला लागलो परत मग भावाचं नंतर भाऊ पण यायचा कारण भावाने अशी काही कुठाने केले इकडं की तो तिकडे यायचा त्याला आठवड्याला हजार पाचशे हजार पाचशे मला द्यावे लागायचे तो इतका आ, आता तो एक्सपायर झालेला आहे एखाद्याचं नाही का तो गेल्यानंतर त्याच्याविषयी चांगलं बोलायला पाहिजे पण तो इतका विचित्र होता की एवढं लहान मुलगा बारा पंधरा वर्षाचा मुलग आणि त्याच्याकडून आपण पैसे घेतो हजार दीड हजार रुपये घेतोय आणि तुझे भाऊजाई खूप आजारी आहे सिरियस आहे आणि दवाखान्यात पैसे लागतात म्हणून पैसे घ्यायचे मला रावायचं नाही प्रेमकोटी भाऊजीला आपण भेटायला गेलो पाहिजे म्हणून मी त्याच्याबरोबर जायचो अक्षरशः ती झाडू बिडू मारत असायची वटेवट बघितलं तर फार वाईट वाटायचं अरे खोटं बोलून तो माझ्याशी पैसे घेतले त्याचं मग तो रात्रभर पत्त्या खेळत बसायचा लोगो ते त्या पैसे सगळे पत्त्यामध्ये हरायचा तो भाऊ माझा आणि सकाळी उठला की मी माझ्या घरी निघून यायचो बुक केला परत काम धंदा बघायला गायचा मला म्हणून मी निघायचो तर तो जवळजवळ फाईव्ह नाईन चौकापर्यंत बस मध्ये मला सोडत नसायचा शेवट माझ्या जवळ काही चार पाचशे रुपये उरलेले मी एक्स्ट्रा ठेवायचो तर ते पैसे पण काढून घ्यायचा आणि मग मला सोडायचा तो आणि मग मी त्या फाईव्ह नाईन चौकापासून विश्रांतवाडीपर्यंत चालत जायचो विश्रांतवाडीपासून लिफ्ट घेऊन कुठेतरी बोफकेल साईडला ते एरो दाखवलेले आहे तिथून मला वाटतं साडेतीन चार किलोमीटर कळस पासून ते बुफकेल आहे तिथपर्यंत जायचो गाडी भेटली तर तिथं ठीक नाही भेटली तर मग पाय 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 बुफकेलला जायचो अशा परिस्थितीत म्हणजे त्याचं पण मी हे केलंय की आणि परिस्थितीनुसार मला करावं लक्ष लागायचं नंतर काहीतरी व्यवसाय करायची असं मला हे झालं की आता बस झालं शिक्षण कुठपर्यंत आपण शिक्षण शिक्षण करत बसायचं अविनाश भावे ब्राह्मण समाजाचा तो वर्गामध्ये दोन नंबर असायचा त्याचा आणि माझा एक नंबर असायचा एक महार समाजाचा मुलगा नाही आणि तसा मध्ये पहिला नंबर क्रीडामध्ये पहिला नंबर म्हणजे कुठल्याही क्षेत्रात गेलं तरी पहिलाच नंबर असायचा आणि तो अविनाश भावेचे वडील जे होते ना ते जरा पुनशि सोबत होते हे तांबड्या अरे अरे काम धंदा बघायचं हे बघायचं ते बघायचं काय शाळा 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 करतो रे मला थोडस डाऊन सारखं वाटायचं ना असं वाटायचं खरंच काय त्या शाळेच करायचं आपण आपली आई वडिलांची परिस्थिती कशी म्हणजे वडिलांची परिस्थिती कशी आहे घरची भाऊ भवंड अं पैशासाठी मरमर मारतात आणि आपण काय शिक्षण शिक्षण करायचं तो शिक्षणाचा विचार आपण डोक्या बाजूला काढला पाहिजे काहीतरी व्यवसाय केला पाहिजे म्हणून व्यवसाय करायचा आणि व्यवसायाबरोबरच शिक्षण घ्यायचं हा हेतू फिक्स होता म्हणून काय करायचं तर त्यावेळेला नुकतंच केबल झी टी व्ही दोन तीन चॅनल असायचे झी टी व्ही जी सिनेमा तो पे चॅनल असायचा आणि मी टेक्निशियन होतो ज्या ठिकाणी सिग्नल ड्रॉप असतील तिथं ते आ, हे लावायचं एमप्लिफायर लावायचा सिग्नल वाढून द्यायचे टीव्ही ला सिग्नल आले म्हणजे लहानपणापासून इलेक्ट्रॉनिकचा किडा होतो मी आणि मग त्या ज्या ठिकाणी मी काम करायचो चंद्रपाल वैद्य म्हणून होते त्यांचं स्टार केबल नेटवर्क होत चांगला नामांकित माणूस होता आणि स्टार केबल नेटवर्क होत त्याचं आणि त्याला म्हणलं सेटअप आपण काय म्हणला तो मेरे पास मेरेपास कांबे म्हणलं हा पे तो म्हणलं हे लेकिन मेरे सब सेटअप ले ले म्हटलं एक लाख को झिरो कितना होता मला पटकन सांगता नाही आले किती शून्य असतात एक लाखाला म्हटला एक एक अँटिना ए... व एक एक लाख रुपये काय सात अँटीना होते सात लाखाची त्याची चॅनल शॅनलिन ते म्हणला हे सगळी सिस्टीम पंधरा लाखाची हा म्हणला लेण्या काय म्हणला तू मय को कितना पैसे देत रे महिने का मेरे पास काम करताय तू केबल कनेक्शन डालताय और रिपेरिंग का काम रहता वो करता है तो तेरे को कितना पैसे आहे तीन हजार दिन देत आहे महिने का म्हणला पंधरा लाखाला तुला किती दिवस लागतील त्यांनी चंद्रपाल वैद्य जो आहे अजून पण आहे तरी गेला की मला सलाम सेट म्हणतो <laughs> मी जातो कधीतरी तरी सलाम सेट म्हणतो आणि त्याला काय माय आली माझी माहीत नाही जवळजवळ दोन वर्ष काम केल्यानंतर त्याच्याकडं त्याने ते सगळं सिस्टम मला सेटअप करून घेतलं माझ्याकडून जे कपडे करून घेतली त्याला माहिती होतं होत आग्रावर क्लिअर फोर्ड आहे मग ते म्हणलं जे जे विदाऊट पे चॅनल आहेत ना ते देतो म्हटलं आणि एक पे चॅनल देतो सगळं तुला झेपणार नाही एवढं मटेरियल तर त्याने एक लाख पासष्ट हजार रुपयाला मला ते सगळं मटेरियल दिलं एक लाख पासष्ट हजारामध्ये त्याला मी नऊ हजार रुपये दिले माझ्याकडे नऊ हजार रुपये त्याला दिले एक लाख पासठ हजाराला व्यवहार ठरला आणि सगळं झाल्यानंतर त्याला म्हणलं अरे एक काम क्या, क्या अरे <laughs> का कर कर ना भैया म्हणला क्या विक आहे अरे सर तो लुटली आवडला तुम्ही म्हणलं ओ पण का पाच हजार होत मायनस करतो ठीक आहे म्हणला कर द्या चल ऐसा नाही म्हटलं उदर लिखाय ना उधर लिख के दे दो की वो 5000 कम कर दिया अरे म्हटला देगा जब भी तो लिखेगा तो अभी दे रहा नहीं कुछ नहीं कभी फेडेगा मेरा पैसा क्या करेगा नहीं म्हटला मैं फेडता आपका पैसा पूरा क्लियर करूंगा लेकिन उस पे लिख के दे दो 5000 माइनस करके ठीक है म्हटला तो स्वतः त्याची डिश काढू लागला डिश आंटीना स्वतः काढू लागला रिशवर काढू लागला बी काढू लागला सगलो मटेरियल काढून ट्रान्सपोर्ट मध्ये गाडीत भरू लागला आणि सगळो घेऊन गेलो आम्ही Uh, सहजपूर या ठिकाणी ओरळी कांचीनच्या तिथं थोडंसं इंडस्ट्रीय एरिया आहे आणि तिथं भाडेकरूंची संख्या भरपूर आहे आणि मी तो तिथं आमचे पाहुणे राहतात आगंद बेंगळे त्या माणसाने त्यावेळेपासून ज्यावेळेस डिश लावायचं काम होतं त्यावेळेपासून आज मी या एवढ्या मोठ्या वैभवामध्ये आहे आजपर्यंत तो, तो माझ मदतच करते आंगण बेंगळे जी व्यक्ती त्यांच्याविषयी पण खूप काही करायचं म्हणजे सांगायचंय मला त्या आम्ही माझ एक कनेक्शनला मी अडीचशे रुपये घ्यायचो म्हणजे न्यू कनेक्शन द्यायचंय तुम्हाला तर मी अडीचशे रुपये घ्यायचो आणि पंचाहत्तर रुपये महिना घ्यायचो भाडं केबलचं भाडं पंचाहत्तर रुपये आणि त्यावेळेपासून म्हणजे एक पंधरा सोळा वर्षाच्या मुलाची तरतूद आज जेवढं मोठं सेटअप लावलं होतं अक्षरशः गावातली होत करून मुलं बघायला यायची कि व्यवसाय काय करायचा मराठी माणसाने काहीतरी केलं पाहिजे पण करायचं काय तर ते बघण्यासाठी तिथे यायचे आणि तिथं आल्यानंतर त्यांना ते वेगळंच वाटायचं की आपण दूरदर्शनच्या पलीकडे काय पाहिलेलं नाही इथं झी सिनेमा लागतोय झी टी व्ही लागते स्टेन लागतोय त्याच्यानंतर एशियन कन्नडी मद्रासी बंगाली बरेचसे चॅनल असायचे त्याच्यात आणि ते सगळे चॅनल चॅनल होते म्हणजे त्याचं पैसे भरायला लागत नसायचे आम्हाला आणि फक्त एक जी सिनेमा चॅनल होता आणि ह्याचा होता एक टार स्पोर्ट्स म्हणून चॅनल होता तो एक पे चॅनल होता तर दोन चॅनल फक्त पे चॅनल होते म्हणजे त्याच्यावरती मी केबल लाईन चालायचो तर कमीत कमी रोजचे आठ दहा आठ दहा कनेक्शन यायचे म्हणजे काही नाही म्हटलं तरी अडीच तीन हजार रुपये मला रोजचे भेटायचे न्यू कनेक्शनचे आणि महिन्याला त्याला बोलवायचो मी भैया मेरे निरोप द्यायचो भैया त्यावेळेस काय फोन नसायचे काय नव्हते मग तो यायचा मग त्याला पैसे द्यायचे मग कधी कधी त्याला बावीसशे सात बा, बावीसशे सत्तर रुपये माझ्याकडं एंट्री आहे कधी कधी वीस हजार वीस हजार सहाशे वीस हजार तीनशे म्हणजे मी जवळ एक रुपये पण ठेवायचो नाही कारण मला वाटायचं माझ्या जवळ जरी एक रुपये असेल ना तर माझ्याकडे काहीतरी हाय असं वाटलं आणि मी थोडस रिलॅक्स राहिले ज्यावेळेस माझ्याकडे काहीच नाही असं मला वाटेल ना त्यावेळेस मी कुठेतरी काहीतरी करेल म्हणून त्यावेळेस चंद्रपाल वैद्य ही व्यक्ती आली की जे असेल ते पैसे त्यांचं द्यायचो सगळं पैसे देत एक लाख साठ हजारातले नव्वद हजार रुपये माझे राहिले फेडायचे आणि साधारणतः एक वर्षाचा सा काळ उलटून गेला एक वर्षामध्ये अक्षरशः जाळ पसरलं केबल नेटवर्क मार्केटिंग मध्ये मी मास्तर झालो तिथं आणि जबरदस्त व्यवसाय चालवायला लागला रोजचे हजार पाच हजार तीन हजार चार ये माजे माजे बव, हजार रोजचा पैसा यायला लागला माझे भाऊ माझ्याकडे यायचा मोठा भाऊ हजार पाचशे घेऊन जायचा माझे दाजी माझ्या बहिणी माझ्याकडे यायचे हजार पाचशे दोन हजार असे घेऊन जा जायचे जा। आणि मी पण त्यांना द्यायचो कारण मग देण्याची दानच माझ्यामध्ये होती आणि ती तथागतांनी त्यावेळेस पण ठेवली होती आणि आज पण ठेवलेली मला त्याचा फार अभिमान वाटतो आणि मी तसं करत असताना आमचे मामा ज्या ठिकाणी मी किल्ला राहायचो तिथं मुकेश पारच्या नावाचा युपीचा माणूस तो मामांना देवभक्ताच देवाचं वेळ लागलो होतं मरकळमध्ये ताई महाराज ताई माऊली होत्या आणि ते दर गुरुवारी त्या ताईमाऊलीकडे जायचे ना का टाळबीळ कुठे हरे होम हॉस्टेल बिटेल असं त्याच सगळं करायच्या मला पण देवाची लय आवड होती कारण माझा मामाच म्हणजे नाही का म्हणतात ना जिस भोज का सरदार गांडू वो सारी भोज गांडू म्हणजे <laughs> आपण जर वाघाने जर शेळीचं सूत्रसंचालन जर, जर केलं तर त्या शेळ्या ढरकाळ्या दिल्याशिवाय राहत नाही हे मला माहिती होतं आणि माझा मामाच जर नाही का माळ जपतोय मग मी पण त्यांच्या बरोबरच माळ झपत बसायचो मी ग्रहण लागलं की गाणगापूरला जायचं तिथे त्या संगमावरती आंघोळ करायची ग्रहणामध्ये करावं लागते म्हणून असं तसं सगळं करायचो आणि ते मामांचा भक्त जो होता मामाचा जो भक्त होता मुकेश पारचा तो कांद्याचा व्यापारी होता मोठा आणि तिथं त्यांची ओळख झाली तो पण मरकळला जायचा मामा मरकळला जायचे आणि बघता बक्त, बघतोळ झाली त्यांची वळख झाल्यानंतर तो म्हटला असं तसं मी कांद्याचा व्यापारी म्हटला माझा भाच्याचं तिथं केबल नेटवर्किंग आहे आमचे मामांचं गाव येते आणि तिथं भरपूर शेतकरी तुम्ही त्या ठिकाणी गेला तर तुम्हाला भरपूर कांदे मिळतील मग तो मुकेश पार्चे त्या ठिकाणी आला आता त्याला रिस कसं रिफरन्स महत्वाचा असतो मला ते त्यावेळेस कळलं आणि मग रिफरन्स कोण अरे ते केबलवाले नाही का त्यांचं पंत्री ते केबलवाले नाही का मग ते शेतकरी माझ्याकडे यायचे तर तुमच्या वळखीचं आहे का देऊ का कांदा त्याला हा द्या म्हणायचं आणि त्यांनी जवळजवळ तीन महिने इतका सुरळीत व्यवस्थित व्यवहार केला आणि तीन महिन्यानंतर अचानकच त्यांनी खुंडेकरी ट्रान्सपोर्टच्या सोळा गाड्या बारा टायरच्या सोळा गाड्या बोलावल्या आधी सगळा कांदा घेऊन ठेवला तुमचा त्यांचा सगळ्यांचा आणि सोळा गाड्या ट्रक कांदा लोड केला आणि वाशीमध्ये राहुल टेलर्स या ठिकाणी तो कांदा विकला कांदा विकल्यानंतर तो माणूस पाशार झाला तो मेरठला गेला मेरठ गाव आहे त्याच त्या मेरठला गेला मेरठला गेल्यानंतर मग मला काही माझं व्यवस्थित चाललं होतं इकडं सगळं मस्त लोक यायची डोकायची आठ दिवसानंतर काय चाललंय काय नाही व्यवस्थित चालले अर ते भैया दिसत नाही माहित नाही भैया दिसत नाही काय माहित नाही काय नाही कारण पहिल्यांदा मी रिस्पॉन्स घेतली होती पहिल्यांदा त्यांचं त्यांचं व्यवहार सगळं क्लिअर करून द्यायला लावले होते नंतर तो परस्पर कॉन्टॅक्ट करायला लागला परस्पर कांदा घ्यायला लागला आम्हाला काहीच माहित नव्हतं आणि त्यांनी तो, तो सोळा ट्रक कांदा फ्रॉड केला तो घेला गेल्यानंतर ज्या मालकाकडं मी भाड्याने घेतलं होतं ऑफिस तिथं डिश वगैरे लावल्या होत्या त्याचा पहिल्यापासून डोळा होता माझ्या सगळ्यांना एवढाचा लहान मुलगा आणि तो कंपनीत कुठेतरी परमनंट होता चांगलं होतं आणि हा माझ्यापेक्षा जास्त कम होत दिवसाला घर माझं सगळं माझं फक्त माइंड त्याच आणि त्याला अक्षरशः लोक सगळे गोळा व्हायला लागले की कांदा विकून गेला कांदा विकून गेला असं तस मग सगळ्यांनी कब्जा केला माझ्या त्या ऑफिसवरती कब्जा केला आणि सगळ्यांचं देणं सगळ्यांचं देणं जवळजवळ एक लाख रुपये होते मग त्या माणसाने सांगितलं मी सगळ्यांचं देणं देतो ह्याच्या आतमध्ये आणि पाय ठेवायचा नाही म्हणजे मी आणि अक्षरशः एवढं सगळं सेटअप केलेलं मला नव्वद हजार रुपये त्या माणसाचं देणं होतं ज्याच्याकडून मी सेटअप घेतला ते सगळं अक्षरशः असं अंगाच्या कपड्याशी त्या ऑफिसमधून मी बाहेर पडले अख्ख्या गावाने गेरा घातला होता